मॉड्युलर किचनमध्ये चिमणी हा एक इम्पॉर्टंट पार्ट असतो आणि चिमणीमुळे आपल्या घरातला धूर, तेलाचा जो जळलेला वास वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कॅप्चर होऊन बाहेर निघून जातात. पण ही चिमणी जी आहे एवढं सगळं काम करताना इतकी घाण होते आणि मग ती ऑइल ग्रीसचे जे डाग असतात चिमणीवर ते कसे साफ करायचे हा मोठा प्रश्न पडतो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे खूपच इझी सोल्युशन जे फटाफट मिनिटांमध्ये तुमची चिमणी जी आहे ती क्लीन करेल. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा माझा दहावा एपिसोड आहे थ्री सिक्स्टी फाय डेजच्या या सिरीजमधला declutter clean organise D I Y series. आणि जर तुम्हाला माझे कंटेंट आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा दुसरा चॅनल आहे बेला फॅशन वर्ल्ड, त्याला पण तुम्ही सबस्क्राईब करू शकता. हे बघा, चिमणी जी आहे ती इतकी घाण होऊन जाते आणि मग तिला क्लीन करणं हा मोठा प्रश्न पडतो. मग गरम पाणी बनवा, नंतर आपले डिटर्जंट टाका, खूप वेळ घासा, याच्यानंतर आपल्या घासण्या खराब होतात. इतकं करूनही ती चिमणी जी आहे ती मनासारखी साफ होत नाही. तर हे बघा, मी आज एक सोल्युशन तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. हे म्हणजे कोरोनामध्ये सगळ्यांकडेच हँड सॅनिटायझर अवेलेबल होतं. तेच हँड सॅनिटायझर तुम्ही स्प्रे करायचं, पाच एक मिनटं राहू द्यायचं किंवा लगेच तुम्ही घासायला घेतलं तरी चालतं. आणि हा हे जे हँड सॅनिटायझर आहे ते एक मॅजिकचं काम करतं. सगळा जो चिकटपणा आहे तो एका मिनटात तो काढून घेतो. हा सॅनिटायझर जरा जास्त लागतं. इथे माझी जी चिमणी आहे ती कधीची क्लीन केलेली नसेल. ॲज अ आम्ही रेंटेड होममध्ये राहतो तर मग जे आधीचे कोणी असतील त्यांनी कधीच चिमणी क्लीन केलेली नव्हती आणि मग त्यामुळे हा जो ग्रीस होता तो एकदम पक्का होता. त्यामुळे याला क्लीन करायला इतका इतका जीव जा गेला असता जर की माझ्या नॉर्मल पद्धतीने आपण क्लीन केलं असतं. पण ह्या सॅनिटायझरने माझा वेळ पण वाचवला आणि माझे कष्टही वाचवले. बघा, सॅनिटायझर स्प्रे करा आणि सगळ्याचं किचनची जी चिकटपणा, नंतर तेल आणि जी ग्रीस असते ते सगळं निघून जातं. हो, थोडा घासायला लागतं. ब्रशने यासाठी घासायचं की त्याच्यामधला जो पोर्शन आहे तो क्लीन होऊन जातो आणि आपल्याला एक्स्ट्रा क्लिनिंगची गरज पडत नाही. हे बघा, स्प्रे करत करत असं मी दोघी चिमण्या मस्तपैकी घासून घेतलेल्या आहे. हा जो आहे हा कोणताही हँड सॅनिटायझर तुम्ही यूज करू शकता. फक्त एवढंच काळजी घ्यायची की हे हँड सॅनिटायझर वापरत असताना गॅस बिलकुल चालू ठेवलेला नसावा, कारण हे जे आहे ते आगीला पकडणारं असतं. त्यामुळे एक तर तुम्ही क्लीन करताना सगळा किचन वगैरे बंद करून, गॅस वगैरे बंद करून मग तुम्ही क्लीन करायला घ्या. बरेचदा काय होतं, आपला गॅस आणि किचनचा धुवायचा सिंक जवळजवळच असतो, तर इतकी रिस्क तुम्ही बिलकुल घ्यायची नाही. गॅस बंद करून तुम्ही हे काम करायचं आहे.
आणि हे बघा, इतकं सगळं जे आहे डर्ट चिकट चिकट सगळं ते बऱ्यापैकी निघत आहे आणि तुम्हाला खूप जास्त हेल्प होईल ह्या हँड सॅनिटायझर यूज केल्यामुळे. तुम्ही चेक करू शकता. हे एक हँड सॅनिटायझरने मी हे सगळे चिवटपणा काढून घेतला आहे. ग्रीस जे आहे तेलाचं ते सगळं काढून आणि मग नंतर नॉर्मल आपल्या घासणीने घासून आणि मग त्या किचनच्या ज्या चिमण्या आहेत त्या क्लीन केल्या. तुम्हाला ही माझी ट्रिक कशी वाटली? पहिल्या घासल्यानंतर किचनच्या ज्या चिमण्या होत्या त्या अशा होत्या आणि मग नंतर मी परत त्यांना स्प्रे मारून परत आपल्या घासणीने घासल्यानंतर त्या बऱ्यापैकी क्लीन झाल्या. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. तुम्ही पण ट्राय करा, तुमचे एक्सपिरियन्स शेअर करा आणि अशाच नवीन नवीन डी आय वायसाठी, ऑर्गनायझेशन, डिक्लटरिंगच्या आयडियाजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑलरेडी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओज जे आहे ते तुम्हाला हेल्पफुल ठरतील. क्लिनिंगचे, डिक्लटरिंगचे, ऑर्गनायझेशनचे आणि डी आय वायचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोडेड आहे. तुम्ही प्लीज चेकआउट करा आणि तुम्हाला कॉन्टेंट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा, कारण हा प्रॉब्लेम प्रत्येकाच्या घरात आहे आहेच. जिथे मेट्रो सिटीज आहेत, कॉम्पॅक्ट किचन्स आहेत, त्याला आपल्याला ऑप्शन्स नाही. त्यामुळे क्लीन करायची तर तुम्ही वेळ वाया न घालवता शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशनसहित.